नमस्कार, M H twenty four news मध्ये आपलं स्वागत आहे. दरोड्याचा पर्दाफाश केल्याबद्दल पोलीस अधीक्षकांसह तपास पथकाचा सत्कार. पत्रकार संघाच्या वतीने आभाराचे पत्र देऊन सन्मान. परंडा येथील दरोड्याचा चोवीस तासात पर्दाफाश करीत आरोपीस अटक करून चोरीतील मुद्देमाल जप्त केल्याबद्दल पोलीस अधीक्षक राजतिलक रोशन यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचाऱ्यांचा जिल्हा मराठी पत्रकार संघ व दैनिक पुण्यनगरी परिवाराच्या वतीने गुरुवारी आभाराचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. परंडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा वृत्तपत्र विक्रेते सुरेश घाडगे यांच्या घरी रविवारी पहाटे अडीच ते तीन वाजेच्या दरम्यान चोरट्यांनी दरोडा टाकून शस्त्राचा धाक दाखवत सोने, चांदी व रोकडसह एकूण दोन लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. पोलीस अधीक्षक श्री रोशन, अप्पर पोलीस अधीक्षक संजय पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्हा घडल्यापासून चोवीस तासाच्या आत या दरोड्याचा पर्दाफाश करून एका आरोपीस अटक करून चोरीतील मुद्देमाल जप्त केला. त्याबद्दल जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय रणदिवे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक श्री रोशन यांना आभाराचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, उपनिरीक्षक पांडुरंग माने, सदानंद भुजबळ, हवालदार वलीउल्ला काझी, मोना सय्यद हुसेन, अमोल चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र आरसेवाड, अविनाश मरलापल्ले, पोलीस नाईक अमोल कावरे, पोलीस कॉन्स्टेबल दीपक लावरे पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास पत्रकार संघाचे सरचिटणीस संतोष जाधव, तालुकाध्यक्ष प्रमोद कांबळे भूम, सुरेश घाडगे परंडा, गौतम चेडे वाशी, जिल्हा संघटक मल्लिकार्जुन सोनवणे, विनोद बाकले, संतोष शेटे, तुषार चव्हाण, अमजद सय्यद, अजित माळी आदींची उपस्थिती होती. उस्मानाबाद जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी एम एच ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.